बघा, पुस्तकाच्या 1000 प्रती आहेत. किती पुस्तक आहेत त्याच्याकडे? 1000. त्याने काय केले? 1000 प्रती म्हणजे 1000 पुस्तके. 1000 प्रती कशाच्या? म्हणजे पुस्तकाच्या. पुस्तकाच्या 1000 प्रती आहेत. त्याने केवढ्याला विकल्या? विकल्या. कितीला विकल्या? 1000 प्रती त्यानं 6000 रुपयामध्ये विकल्या. तर त्याला फायदा किती झाला, म्हणजे नफा किती झाला? 900 रुपयाचा नफा झाला. किती रुपयाचा नफा झाला? 900 रुपयाचा नफा झाला. म्हणजे नेमकंच त्याच्या 1000 पुस्तकांची किंमत किती होती माहित नाही, काढायची आपल्याला. आणि नंतर विचारलं की प्रत्येक पुस्तकाची मूळ किंमत किती, म्हणजे एक पुस्तक केवढ्याला होतं, है ना, मूळ किंमत त्याची किती होती बघूया नंतर. अगोदर काढूया की 6000 रुपयातून हे 900 रुपये वजा करा नफ्याचे, म्हणजे मुळात त्याची खरेदी किंमत किती आहे हे आपल्याला कळेल. बघा बरं, 0 0 0 0 0 0 आणि 60 मधनं 9, अर्थातच याचा चला द्या, 10 मधनं 9 काढा, 1 राहतो, इथे 5 राहिले. आता केवढ्यात त्यांना पुस्तक, त्याच्याकडे जवळचे पुस्तक जे आहे त्याची खरेदी किंमत किती होती? 5100 रुपये. किंवा आपण म्हणू की 1000 ह्या पुस्तकांची, 1000 प्रती असलेल्या पुस्तकांची एकूण मूळ किंमत 5100 रुपये आहे, हा ना. तर ही किंमत किती पुस्तकांची आहे? 1000 प्रतींची आहे, 1000 प्रतीची. आता मला सांगा, जर 1000 पुस्तके 5100 रुपयाला यांची मूळ किंमत असेल तर एका प्रतीची किंमत किती होईल काढायची आहे. तर बघा, एक प्रत मूळ किंमत, हा बोला.
सर, हे नवोदयमध्ये प्रश्न आलता ना एकदा?
हो हो, पण यासारखाच होता है ना. एक प्रत मूळ किंमत किती असेल? आपलं झालेलं आहे हे नवोदयला, आठवत असेल तुम्हाला. 5100 divided by 1000, 5100 रुपयाला 1000 पुस्तकांनी म्हणजे त्या प्रतींनी जर भागलं तर एक पुस्तक केवढ्याला हे कळेल आपल्याला. मग काय करायचं, हा कटला, हा शून्य कटला, ठीक आहे ना. 2 1 1 0 काटून टाकला, काय राहतो इकडे पुन्हा 510, छेदामध्ये किती राहतात? 100.
100.
मग मला सांगा, आपण मागच्या वेळेस आपण पाहिलं होतं की 10च्या पटीतील छेदस्थानी संख्या असतील तर त्याच्यावर जेवढे शून्य असतील तेवढाच वरी पॉईंट द्यायचा आणि ते झालं त्याचं उत्तर. बघा 510 आहे की नाही, इथे बरोबरचं चिन्ह घ्या आणि 510 जशाच तसे घ्या आणि 1 2 किती झिरो आहेत? 2 झिरो आहेत, म्हणून 2 स्थान सोडून पॉईंट द्या.
2 0.
काय उत्तर आलं? 5 रुपये 10 पैसे, है ना. 5.10 रुपयाला एक प्रत आहे. हे झालं आपलं उत्तर. इथे आपण झालं आपलं डन झालं एवढं उत्तर. चला घ्या.